नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तिजोरी तुमच्याकडे पण किल्ल्या आमच्या नेत्याकडे, नावेद मुश्रीफ. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना मंजूर केली आहे. जर कोणी म्हणत असतील की तिजोरी माझ्याकडे आहे, तर त्या तिजोरीच्या किल्ल्या मात्र आमचे नेते अजितदादा पवार यांच्याकडे आहेत, असे मत गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष नावेद मुश्रीफ यांनी व्यक्त केले. हुपरी नगरपरिषदेच्या सार्वत्रिक दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, हुपरीचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याची समस्या असेल, ती सोडवण्याचे काम फक्त आणि फक्त राष्ट्रवादीच करू शकते, कारण आमचे नेते अजित पवार व अर्धा डझन मंत्री आमचे आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष व नगरसेवक यांना प्रचंड मताने निवडून द्यावं, असं मत त्यांनी मांडलं. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी हुपरीतील पाणीपुरवठा अमृत योजना, बांधकाम कामगार महामंडळ अशी कामे केली आहेत. तसेच मेडिकल कॉलेज व सिटी सर्वे नामदार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठपुराव्याने मार्गी लावली आहेत. हुपरीच्या अंबाबाई मंदिराचा विकास व बाळूमामाच्या मंदिराचा विकास तसेच गावच्या विकासासाठी आमचे उमेदवार निधी कधीच कमी पडू देणार नाहीत, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट विधानसभा अध्यक्ष संभाजी पवार, सभापती बांधकाम जिल्हा परिषद युवराज पाटील बापू, जिल्हाध्यक्षा महिला आघाडी शीतलताई फराकटे, जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण, तालुका अध्यक्ष शिरीष देसाई, सूर्यकांत रावण, मारुती जाधव काका, आकाश कांबळे, शिवाजी भानसे, नितीन लोहार, मुबारक शेख सर, निहाल कलावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सुभाषराव कागले यांनी केले तर शिवाजी भानसे यांनी आभार मानले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.